कर्मचारी या सगळ्यांच्या हिताचा विचार करून परिपूर्ण असा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केला तसेच एम आय एम चे तालुकाध्यक्ष युवा नेते श्री शाहरुख सय्यद यांनी आज या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला त्यांचे आम्ही हार्दिक स्वागत केलं सांगित आपण सगळ्या शहरामध्ये थोडंसं फेरफटका मारावा अत्यंत जोरदार टेम्पू अत्यंत जोरदार प्रतिसाद काँग्रेसच्या प्रत्येक उमेदवाराला तेवीसच्या तेवीस नगरसेवकाच्या उमेदवाराला आणि आमच्या अध्यक्षाच्या उमेदवाराच्या अध्यक्षाच्या उमेदवाराची उमेदवारी हमीदभाईची उमेदवारी तर जनतेने ती निवडणूक त्यांच्या हातामध्ये घेतली त्याच्यामुळं कुणी फेक नेरेटिव्ह करत असेल तर त्याचा बळी कुणीही करू नये काँग्रेस विजयाच्या दिशेनं मजबूत पावलं टाकत आहे मजबूत घोडदोड करत आहे आणि काँग्रेसचा विजय हा दोन तारखेला निश्चित होईल मतदानातून आणि तीन तारखेला तार जाहीरनाम्यात पण जे वच जाहीरनामा तयार केलेला आहे ते एका प्रकारे वचननामाचं पण म्हणूया आपण सांगू शकत सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्ही जाहीर केलंय की प्रभागनिहाय आम्ही ठराविक महिना दोन महिन्याच्या कालावधी नंतर आढावा बैठका घेणार तिथं जनता दरबार म्हणा आढावा बैठक म्हणा नागरिकांच्या समोर केलेल्या दोन महिन्यातल्या कामाचा लेखा जो काही मांडणार त्या प्रभागात ज्या काही समस्या असतील त्या समस्या जाणून घेणार आणि त्याच्यावर तात्काळ उपाय करण्यासाठी ज्या ज्या उपाययोजना करणे गरजेचं आहे ते करण्याचा आमचा संकल्प आम्ही जाहीर केला नाही ते असे पाच मुद्दे जे असतील त्याबद्दल सांगितला त्यामध्ये आपण शहरामध्ये कशा पद्धतीने लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहोत नाही प्रत्येक जण आमचा प्रत्येक कार्यकर्ता उमेदवार आणि सगळ्या म्हणजे काँग्रेसला मानणारा नागरिक सुद्धा प्रत्येक जण एकमेकाला शहरामध्ये संपर्क करत आहे एकमेकाला बोलत आहे भेटत आहे घरोघर आमच्या भेटी चालू आहेत उमेदवार आणि कार्यकर्ते नागरिकांशी चर्चा करतायत त्यांच्या शंका दुशंका मिटवतायत आणि त्यांना सोबत घेऊन त्यांच्या आशीर्वादाने विजयाकडे पूच करतात सबस्क्राईब प्रेस द अपडेट